नव्याने बांधकाम सुरू असलेली पाण्याची टाकी कोसळल्याची घटना बुधवारी रात्री तालुक्यातील समाविष्ट असलेल्या आदिवासी ग्राम चिचारी येथे घडली. अत्यंत निकृष्ट दर्जाचे मटेरियल वापरून उभारण्यात आलेली ही टाकी कोसळल्याचा आरोप होत आहे. या घटनेमुळे पंचायत समितीतील अधिकाऱ्यांचा कारभार संशयाच्या भोवऱ्यात असल्यामुळे रात्रीच्या वेळी टाकी कोसळल्याने जीवितहानी झाली नाही. जलजीवन मिशन अंतर्गत आदिवासी ग्राम चिचारी येथे 1,50,000 लिटर क्षमतेची पाण्याची टाकी उघडण्यात येत आहे. टाकीच्या बांधकामाची किंमत 29,75,675 रुपये एवढी आहे. सध्या स्थितीत अंतिम चरणात असे आले होते की टाकी समुद्रसपाटीपासून 12 मीटर उंच आहे. या पाण्याच्या टाकीचे बांधकाम पूर्ण होण्या अगोदरच संपूर्ण टाकी जमीनदोस्त झाल्याचे आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान या संदर्भात लाडनापूर ग्रामपंचायतचे ग्रामसेवक यांच्यासोबत वारंवार संपर्क साधून सुद्धा ते उपलब्ध झाले नाहीत. त्यामुळे त्यांचा कारभार संशयाच्या भोवऱ्यात सापडला आहे. यावेळी चिचारी येथील टाकी बांधकाम करणाऱ्यावर 24 तासात कारवाई झाली नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा स्वाभिमानीचे विदर्भ अध्यक्ष प्रशांत डेक्कन यांनी दिला.